रामकृष्ण हरी माऊली. ही आपली भीमा नदी म्हणजेच चंद्रभागा, ज्या ठिकाणी मावळता सूर्य खूप छान दिसतो आणि तिच्या काठावर एका साईडला इस्कॉन तर दुसऱ्या साईडला भक्त पुंडलिक यांचे मंदिर आहे. भक्त पुंडलिक म्हणजे वारीच्या वेळेस भक्त खूप दर्शन घ्यायला येतात तिथं आणि चंद्रभागेचे स्नान करून मग आपल्या विठुरायांचे दर्शन घ्यायला जातात. तर ही आपली भीमा नदी. आपल्या पंढरपूरची शान म्हणजे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर. ते संध्याकाळच्या वेळेस एवढं आकर्षक दिसतं की पूर्ण लाईटींनी प्रकाश पडलेला असतो आणि खूप आकर्षक दिसतं. वारकऱ्यांची खूप गर्दीही असते आपल्या विठ्ठलापाशी. माऊलींचे दर्शन घेण्यासाठी खूप लांबून भक्त येतात. तेवढंच आपल्या माऊलींचं नावही खूप मोठं आहे. विठुराया म्हणजे आपल्या पंढरपुराची शान असून खूप लांबून भक्त आपल्या विठुरायांचे दर्शन घ्यायला येतात. आपले मंदिरही खूप आकर्षक आहे. अशी ही सजलेली आपली पंढरी खूप छान दिसते आणि भक्तांची खूप गर्दीही असते तिथे. संध्याकाळच्या वेळेचं हे दर्शन खूप मन प्रसन्न वाटतं आणि संध्याकाळी जेवढी सकाळपासून गर्दी असते तेव्हा संध्याकाळीही तेवढीच गर्दी असते. डिस्प्लेवर ते लाईव्ह दर्शन चालू आहे. हे नामदेव पायरीचे दर्शन. सगळं दर्शन झाल्यावर बाहेर पडताना हे पश्चिमद्वार, आपल्या रुक्मिणी मातेच्या चरण दर्शनापासून बाहेर आल्यावर हे पश्चिमद्वार, यातून आपल्याला यावं लागतं बाहेर. विठ्ठलाचं दर्शन झाल्यानंतर आम्ही चौपाळ्यातला श्रीकृष्ण मंदिरात गेलतो आणि तिथलाही श्रीकृष्ण खूप आकर्षक आणि खूप सुंदर आहे.
हे आपले चौफुळ्यातले गणपती, श्री सिद्धिविनायक.